आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन. नागपूरच्या दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणात अनुयायांची गर्दी. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची दीक्षाभूमीला भेट. नवी मुंबई महापालिकेत भाजपचाच महापौर होणार. कार्यकर्त्यांचा सन्मान झाली नाही तर युती होऊ देणार नाही, यासाठी आग्रह करणार, भाजपच्या गणेश नाईकांची प्रतिक्रिया. दसऱ्याला पहिल्यांदाच पोहरादेवी इथे बंजारा समाजाचा मेळावा पार पडणार. ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीबाबत रूपरेषा ठरवण्यात येणार. ओल्या दुष्काळाची मागणी देवेंद्र फडणवीसांचीच होती. विरोधी पक्षनेते असताना फडणवीसांनी लिहिलेल्या पत्राचा दाखला घेत उद्धव ठाकरे यांचा निशाणा. YB Chavan सेंटरमध्ये अजित पवार आणि शरद पवारांमध्ये भेट. दोघांमध्ये जवळपास तासभर बैठक. माळेगाव साखर कारखान्यासह पूरस्थितीवर चर्चा झाल्याची माहिती. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री असताना ओला दुष्काळ जाहीर का केला? भाजपच्या आशिष शेलार यांचं ठाकरेंना सवाल. इस्लामपूरचं ईश्वरपूर होणार असल्यानं काही जण बिथरलेत. आरेला कार्य करणारच, गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांना इशारा. पूजा खेडकर प्रकरणात कारवाई सुरू. नियमानुसार शक्य तितकी कठोर कारवाई केली जाणार. UPSCचे अध्यक्ष अजय कुमार यांनी दिली माहिती. कोल्हापूरच्या दसरा चौकात शाही दसरा मेळावा पार पडणार. कोल्हापूर राजघराण्याचे शाहू छत्रपती सहकुटुंब सोहळ्यात सहभागी होणार. गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याची मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी. कोणते सरकार अशा वक्तव्यांना पाठबळ देत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.